तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. संगमनेर शहरातील जोशी पॅलेस ते कवी अनंत फंदी नाट्यगृह या मार्गाला नगर परिषदेच्या वतीनं स्वर्गीय सुरेश काका जोशी असं नामकरण केलं गेलंय. या नामकरण फलकाचं उद्घाटन मालपाणी उद्योग समूहाचे संचालक डॉक्टर संजय मालपाणी यांच्या हस्ते आणि लीलाबाई सुरेश काका जोशी यांच्या उपस्थितीत झालं. या कार्यक्रमासाठी पुरोहित संघाचे अध्यक्ष भाऊ जाखडी, नगरपालिका प्रशासन अधिकारी राजेंद्र गुंजाळ, बाळूशेठ पडतानी यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर जोशी परिवाराच्या वतीनं राजेश जोशी, अभिजित जोशी यांनी मान्यवरांचा सत्कार केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ABP माझाचे पत्रकार नितीन ओझा यांनी केलं.
सर्वांचे काका यांचं नाव जोशी हॉटेल जोशी पॅलेस ते कवी अनंत फंदी या रस्त्याला देण्याचा निर्णय नगरपालिकेने घेतला आणि त्यानंतर आजचा दिवस हा जोशी परिवारासाठी खूप महत्त्वाचा आहे. पुढच्या काही दिवसात दिवाळी दसरा येतोय, सणसूद येते, मात्र आजचा दिवस जोशी परिवारासाठी दिवाळीपेक्षा कमी नाही. निश्चितच या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय आणि कार्यक्रमाची सुरुवात छोट्याशा पुष्पांजली, जो स्वर्गीय सुरेशचंद्रजी जोशी यांची प्रतिमा आहे त्याला पुष्पांजली वाहून करावी. 3 कर्मचाऱ्यांना आजपासून जोशी परिवाराच्या वतीनं 5 लाखांचं मेडिक्लेम दिलं जाणार आहे. त्याचा पूर्ण खर्च जोशी परिवार उचलणार आहे आणि हे केवळ ते इथं कामाला आहे तोपर्यंत नाही, तर हयात जोपर्यंत ते जिवंत असतील तोपर्यंत या तीनही कर्मचाऱ्यांचे मेडिक्लेम हे जोशी परिवार करणार आहे आणि निश्चितच एक मोठी श्रद्धांजली म्हटलं तर ती काकांसाठी राहील.
तर बाळूशेठ पडतानी, नगरपालिका प्रशासन अधिकारी राजेंद्र गुंजाळ, पुरोहित संघाचे अध्यक्ष भाऊ जाखडी यांनी आपापली मनोगत व्यक्त केली. स्वर्गीय सुरेश काका जोशी यांच्या सामाजिक कार्याविषयी मालपाणी उद्योग समूहाचे संचालक डॉक्टर संजय मालपाणी यांनी माहिती दिली. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मान्यवर, मित्रपरिवार आणि जोशी परिवाराशी जोडलेल्या सर्वांचे आभार ईश्वरी जोशी हिनं मानले.
या शुभ सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे कौटुंबिक मार्गदर्शक श्री संजूभाऊ मालपाणी, भाऊ जाखडी, राजेंद्रजी गुंजाळ, बाळूशेठ पडतानी आणि आपण सर्वजण या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.
माझ्या वडिलांनी अत्यंत छोट्या वयात कष्ट करायला सुरुवात केली. जीवनातील एक एक टप्पा पार करत परिवाराची साथ देखील त्यांना मिळाली आणि खऱ्या अर्थाने माझे वडील सुरेशचंद्र जोशी हे सर्वांचे काका जोशी कधी झाले हे आम्हाला समजलंच नाही. जिलेबी, मिठावडा, पेढा यासारख्या मिठाईचा हा व्यवसाय करताना हळूहळू लॉजिंग, डायनिंग या क्षेत्रात वडिलांच्या साथीने आम्ही प्रवास सुरू केला. मागील महिन्यातच वडिलांना जाऊन एक वर्ष पूर्ण झाले, मात्र आजही सकाळची सुरुवात त्यांना आठवल्याशिवाय होत नाही. व्यवसायात यशस्वी होत असताना वडिलांनी सामाजिक काम देखील सुरू ठेवलं. यशोदेव नागरी पतसंस्था असेल किंवा राजस्थानी ब्राह्मण समाज जगदीश मंदिर असेल, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी सामाजिक उपक्रम हाती घेत समाजासाठी देखील योगदान दिलं. याच कार्याचा आज हा गौरव होतोय. आज त्यांच्या नाव रस्त्याला दिलं जात आहे. त्यांनी मनामनात निर्माण केलेलं नाव हे आयुष्यभर प्रत्येकाच्या स्मरणात राहील. हे नाव या रस्त्याला द्यावं यासाठी विधानसभा आमदार अमोलभाऊ खताळ, विधान परिषद आमदार श्री सत्यजितजी तांबे यांनी देखील पाठपुरावा करून प्रयत्न केले. त्याबद्दल या दोन्हीच्या आमदारांचे आम्ही आभार मानतो. आणि संगमनेर नगरपालिकेचे माझ्या वडिलांच्या कार्याची दखल घेऊन हे नाव देण्यास ठराव मंजूर केला व त्यामुळे आजचा हा दिवस उगवला आहे. नगर परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी या सर्वांचे आम्ही जोशी परिवार सदैव ऋणी राहू.
संपूर्ण महाराष्ट्रात देश विदेशामध्ये जिलबी मिठावडा जातात इथून, हे आपण सगळं अनुभवतो. आणि ज्या ज्यावेळी काका काही कारणाने माझ्याकडे यायचे, पंचांग पाहायला यायचे, कशाला यायचे, आजही त्यापूर्वी येताना जिलबीचा पुडा घेऊन यायचे आणि त्यांची अपार श्रद्धा माझ्यावर होती. आज तो नामकरणाचा कार्यक्रम आपण संपन्न करीत आहोत. आणि पितर जरी स्वर्गात गेले तरी ते अशी इच्छा करतात की आपल्या कुळामध्ये सन्मार्गाने वागणारे संतती पुढची निर्माण हो, की जेणेकरून आम्हाला अधिक गती प्राप्त होईल. असे स्वर्गात गेले असं पुराणामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. तर तसे सन्मार्गाने वागणारे त्यांचे परिवार, दोन्ही भाऊ राम लक्ष्मणासारखे इथून पुढे कार्य करीत आहे. यापूर्वी केलं त्यांच्या दोघी मंडळी आणि त्यांचा परिवार, तेही दोन्ही कार्य असं चाललं पाहिजे. आम्ही सगळे जर त्याचे साक्षीदार आहोत. आणि काकींनी पण, काकींचं आजही काकी शांत नाही काकांसारख्या. मी अनेक वेळेला काकांना सांगायचो जरा शांत राहत जा, थोडं थोडं काम जरा सगळे पाहतायत, पण ते सडे मारणार, पाईप लावणार, सगळ्या गोष्टी आम्ही सकाळी, कारण ते बाहेर पडणार, आमचाही सकाळचा वेळ असतो 5, 5:30, 6, काही वेळेला बसने जायचो, त्यावेळेला काका हमखास इथंच असायचेच. अशा सगळ्या आठवणी म्हणजे आमच्या आहेत आणि त्या आठवणी या रस्त्याच्या रूपाने या रस्त्याला रोडला नाव दिलं. हे काम सोपं नाही. 1 इंचा करता आणि 2 इंचाच्या प्लॅस्टर करता लोक भांडणं करणारे आहेत. भांडणं 2 इंचाचं प्लॅस्टर वाढू नये म्हणून भांडण करायचं, वादिवाद करायचे, आणि या सगळ्यातून एवढा मोठा पट्टा त्यांनी सोडला. हा एक आदर्श आहे आणि हा कनेक्टिव्ह हा रस्ता आहे. काही वेळेला धरणे, आंदोलन, मोर्चा, ट्रॅफिक जाम, व त्यानंतर आपण वेगवेगळ्या सीझन असतो वैशाखाचा, प्रत्येक वेळेला इथे गर्दी असती. अशा वेळेला गावातला माणूस पटकन इकडून तिकडं जातो आणि तिकडून इकडे येतो. आपण सगळे टू व्हीलरवाले, हे सगळ्याचं योगदान त्यामागं काकांचं आहे. जागा सोडणं हे सोपं नाही. माझी जागा आहे, मी भिंतीला भिंत घेणार, असे अनेक जण. तो आदर्श आपण काकांच्या या कार्याच्या निमित्ताने घेतला पाहिजे की बंगला बांधत असो, घर बांधत असो, या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात आणि ते काकांनी समर्पण त्यांच्या परिवाराने केलं म्हणून हा रोड खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्या संगमनेर शहराला हा मधला रोड मिळतो आहे, हे सगळं आपल्या भाग्य आहे. त्यामागे त्यांचं मोठं योगदान जोशी परिवाराचं सगळ्यांचं आहे.
खरे तर हा आजचा कार्यक्रम फार गोष्टीसाठी विशेष आहे. प्रथम बाब म्हणजे दिनांक 11/4/97 रोजी सुरू केलेल्या मिठाईचे दुकानाचे हॉटेल जोशी पॅलेसमध्ये श्री सुरेश काका यांनी रूपांतरित केले व 27 वर्षापूर्वी या जोशी पॅलेसच्या उद्घाटन प्रसंगी या झालेल्या रस्त्याच्या निर्मितीमध्ये त्यावेळेस त्या कार्यक्रमाच्या हजर म्हणून श्री ओंकारनाथजी, आदरणीय काकाजी ओंकारनाथजी मालपाणी हजर होते. आणि आज तोच एक सरकारी दूध योग्य आहे की आज याच कार्यक्रमाच्या नामांतरासाठी संजयजी मालपाणी हे हजर आहे. ही फार मोठी आनंदाची गोष्ट आहे.
ज्यावेळेस आमच्याकडे प्रस्ताव सादर केला आणि त्या प्रस्तावाला आम्हाला ठराव करण्यास आणि मान्यरूप करण्यास जी आम्हाला सद्बुद्धी दिली त्या संगमनेर नगर परिषदेचे मी प्रथमतः सर्व प्रशासनाच्या वतीने मी आभार मानतो. आणि या चांगल्या आणि छोट्या रस्त्याला आदरणीय सुरेश काका जोशी यांचं नाव आम्हाला देण्याची संधी प्राप्त झाली याबद्दल मी सर्व संगमनेरकरांचे आभार मानतो. त्याचबरोबर जोशी परिवारांचे पण मी नगर परिषदेच्या वतीने आभार मानतो.
अतिशय आनंदाचा असा दिवस आहे की या रस्त्याचं नामकरण आज होत आहे. याचं उद्घाटन होऊन बरेच दिवस झाले, आज नामकरण समारंभ आहे. उद्घाटन कार्यक्रमालाही मी अतिशय उत्साहानं त्या सगळ्या उपक्रमामध्ये सहभागी झालो होतो, कारण ज्यावेळेस जोशी पॅलेस बिल्डिंगचं काम सुरू होतं त्यावेळेस गाव खरं तर ST stand पर्यंतच होतं आणि जोशी पॅलेस आणि ST stand असं लागून ते समीकरण होतं, जुनं ST stand. आणि ही भव्य दिव्य इमारत त्या काळातली संगमनेरातली सर्वात सुंदर इमारत होती. आणि हे काम जेव्हा पूर्ण झालं त्यावेळेस हा मागचा रस्ता कचेरीकडे जाणारा हा फार महत्वाचा रस्ता आहे, कारण यापूर्वी जर इकडे यायचं असेल तर एकतर अशोक चौक मार्गातून यावं लागायचं किंवा मधल्या त्या छोट्या बोळीतून यावं लागायचं.
आणि इकडच्या बाजूनं कचेरीकडे जाणं हे कायमच अडचणीचं व्हायचं, कारण गावात गाडी घालायची आणि मग कचेरीत जायचं हे मोठं अवघड काम होतं. आणि मला अगदी आठवतं, कारण एक दोन वेळा त्या निमित्तानं काकांना भेटायला माझं येणं झालं होतं. काकांचं माझ्यावर निरतिशय प्रेम होतं. त्याला काय कारण आहे मला माहीत नाही आणि कधीपासून ते सुरू झालं हेही मला माहीत नाही, आठवत नाही. पण काकांचं प्रेम माझ्यावर इतकं होतं की एक दिवशी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दरोड्याचा प्रसंग आमच्या घरी घडला आणि त्यावेळेस आम्हाला खूप मार लागला आणि आम्हाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं. मग तिथून हिंदुजामध्ये नेलं, मग आम्ही परत आलो. आणि एक दिवशी काकांचा फोन आला आईला आमच्या की संजूचं वजन किती आहे सांगा. आता माझं वजन का विचारतायत काका, आईला काही कळेना की वजन का विचारतायत. आणि काकांनी सांगितलं की एक नवस केलेला आहे आणि संजू भाऊंच्या आणि राजेश भाऊंच्या वजना एवढं गुळ राजस्थानमध्ये नेऊन तिथं एका देवाला तिथे व्हायचं असा नवस आहे. आता मी ऐकत होतो हे सगळं, मला काटाच आला. म्हटलं तर काका मला राजस्थानला घेऊन जातात की काय अवस्था. तेव्हा काकांना याची गरज नाही, संजू भाऊंना राजेश भाऊंना कोणाला याची गरज नाही, मी आणि काकी जाऊन ते करून येणार आहोत. आणि त्यांनी तो नवस पूर्णही केला. असं ते प्रेम, आणि त्यामुळे काकांकडे येणं जाणं हे स्वाभाविकपणे चालायचं. आणि ज्यावेळेस हे काम सुरू झालं त्यावेळेस आमचे वडील ओंकारनाथजी मालपाणी आणि शिवनाथजी पडतानी यांचं एक वेगळं प्रेम होतं. पण शिवनाथजींचा स्वर्गवास वाराणसीमध्ये अचानकपणे झाला आणि वाराणसीसारख्या ठिकाणी, काशीसारख्या पवित्र ठिकाणी लोक वाट पाहतात तिथे जाऊन वर्षानुवर्ष की इथे आपला स्वर्गवास व्हावा. परंतु शिवनाथजी पडतानी असे भाग्यशाली होते की सहलीला म्हणून तिथे गेले आणि तिथे त्यांचा स्वर्गवास झाला. आणि त्यानंतर पडतानी परिवाराचं सगळं काम आणि विशेषतः इथली ऑइल मिल हे बाळू शेठ आणि पोपट शेठ ही सगळी मंडळी पाहायला लागली होती. हा जो रस्ता आहे, हा रस्ता म्हणजे काही जागा काका जोशींची आणि मागच्या बाजूची काही जागा पडतानी परिवाराची, असं एकत्रितपणे घडलं तरच हा रस्ता होऊ शकणार होता, अशी ती मेख होती त्यातली. आणि हे दोन्ही परिवार एकमेकांवर स्नेह करणारे, प्रेम करणारे आणि दोन्ही परिवार भाऊंचं ऐकणारे असं असल्यामुळे फारशी काही तानातानी न होता तो विषय लगेचच मिटवला गेला आणि हा रस्ता त्या काळी तयार झाला. सुंदर अशी बिल्डिंगही तयार झाली. जोशी पॅलेस असं नाव त्याला दिलं गेलं. जिलेबी फेमस होतीच, परंतु राहायची पण सोय झाली आणि त्यामुळे हा बिल्डिंगच्या उद्घाटनाचा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य असा करायचा असं ठरलं. आणि काका आले, काका म्हणाले कसं करायचं, कोणाच्या हस्ते कार्यक्रम करायचा? म्हटलं तुमच्या काय मनात आहे काका? काका म्हणे आपल्याला भाग्यश्रीला आणायचं. आता मी चाटच झालो, म्हटलं काकांच्या मनात भाग्यश्री का आली? आणि का भाग्यश्रीच्या हस्ते उद्घाटन करायचं म्हणजे तो संपर्क. आणि पण फिल्म लाईन मध्ये त्याचं कारण होतं. त्याचं कारण असं होतं की या रस्त्यानं जाणारी मंडळी नाशिकहून पुण्याला जात असताना पूर्वी काही तो बायपास नव्हता आणि त्यामुळे याच रोडनं सगळेजण पुण्याकडे जायचे आणि पुण्याकडे जाताना हमखासपणे उजव्या हाताला लागणारं जोशी पॅलेस आणि तिथं जलेबी हा एक समीकरण आहे. त्यामुळे फिल्म लाईन मधली अनेक मंडळी आपल्याला माहीत नाहीत, परंतु अभिजित आणि राजेशला ती फार चांगली माहिती आहे आणि त्याच्यामुळेच त्यांनी मध्यंतरी तो पिक्चरचाही एक प्रयोग करून पाहिला आणि अजूनही त्यांचा संपर्क त्या माध्यमातून खूप मोठा आहे. परंतु बॉलिवूडमधली अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ नामवंत मंडळी या ठिकाणी यायची, इथे जलेबी खायची आणि त्यामुळे तो संपर्क होता. त्यामुळे भाग्यश्रीला आणणं हे काही फार अवघड काम नव्हतं. मग काय विचारता, एवढी जोरात तयारी झाली की विचारता सोय नाही. याच मैदानावर एक मोठं सगळं ते मांडव वगैरे टाकला गेला आणि भाग्यश्री येणार म्हटल्यानंतर गाव गोळा झालं. आता काय भाग्यश्रीला पाहायला संगमनेरकरांना त्या काळात ही संधी परत कुठून मिळणार? म्हणजे लोक सिल्कचे कपडे बिपडे घालून आले, <laughs> सेंट बिंट मारून आले. आता मोठा गमतीशीर कार्यक्रम होता. बरं, सगळी भाषणं वगैरे सगळं झालं. आता भाग्यश्री बोलणार होती, एकच वाक्य बोलली हो एवढ्या लांबून येऊन, I love you म्हणाली आणि संपला विषय. <laughs> परंतु या सगळ्या खूप सुरेख अशा आठवणी आहेत. आणि काकांचं ज्या पद्धतीनं अचानकच जाणं झालं, मी त्या दिवशी नेमका परदेशात होतो आणि ज्यावेळेस अचानक कळालं, it was shocking की असं कसं अचानक घडलं आणि खूपच धक्कादायक अशा पद्धतीची ती बातमी ऐकायला मिळाली. परंतु काकांनी ज्या पद्धतीचा परिवार उभा केला, केवळ जोशी परिवाराला काकांचं समर्थन लाभलं असं नाही, तर अनेक परिवार उभे करण्यामध्ये आणि संगमनेरातल्या विविध संस्थांना, त्या केवळ जगदीश मंदिरापुरतं ते मर्यादित नाही आहे, अनेक संस्था असतील, या सगळ्या संस्थांना पाठबळ देण्याचं काम काकांनी अविरतपणे केलं. काकांनी जलेबीतला गोडवा फक्त घेतला, त्यातला वाकडेपणा कधीच घेतला नाही. हे फार वैशिष्ट्य आहे काकांचं. काका अतिशय सरळ स्वभावाचं आणि अतिशय मधुर भाषी, म्हणजे त्यांच्या बोलण्यातून कोणी कधी आयुष्यात दुखावला गेला असेल असा प्रसंग नाही. काकांच्या महत्वाकांक्षा या मर्यादित होत्या. म्हणजे मला काही पद पाहिजे आहे किंवा मला एखाद्या बँकेवर संचालक करा किंवा काय, असं कधी त्यांच्या मनाला स्पर्शही करायचा नाही. एकदा भाऊनी त्यांना सांगितलं तुम्हाला उभं राहायचंय मर्चंट बँकेला, ते म्हणे भाऊ तुम्ही सांगताय म्हणून फॉर्म भरतो, पण काढून घेतला तर बरं राहील. आणि मग नंतर तो काढूनही घेतला सहजपणे, तितक्याच काहीतरी अडचण निर्माण झाली होती आणि मग काकांचा फॉर्म मागे घ्यावा असं ठरलं आणि काकांनी एका क्षणात लगेच सही करून टाकली. ते म्हणाले बरं झालं, मला त्या भानगडीतच पडायचं नव्हतं, तुम्ही सांगितलं म्हणून मी उभा राहिलो. संस्थेला जिथे गरज असेल तिथे मदतीला मी उभा आहे, परंतु संस्थेला अडचण होईल असा प्रसंग निर्माण होत असेल तर मी क्षणात बाजूला आहे. अशा पद्धतीची भूमिका घेणारी फार विरळी माणसं असतात. नाहीतर एकदा फॉर्म भरला की लोक येऊन घोड्यावर चढवून देतात आणि मग तो घोडा सुसाट पळतो, अशी अनेक उदाहरणं आपण पाहत असतो. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये काकांनी त्यावेळेस जो निर्णय घेतला, मला वाटतं तो फार महत्वाचा होता की मला काही त्या भानगडीत पडायचं नाही आहे, मी बरा, माझा व्यवसाय बरा.
आणि हा सगळा व्यवसाय सांभाळत असताना, तो वृद्धिंगत करत असताना काकांनी जगदीश मंदिर हे परत नवीन करावं हे स्वप्न पाहिलं आणि काकांच्याच कारकिर्दीमध्ये काका अध्यक्ष असताना त्याचा प्लॅनही तयार झाला आणि त्या पद्धतीनं वाटचालही सुरू झाली. परंतु ते जगदीश मंदिर पूर्ण होण्याचं स्वप्न त्यांना त्यांच्या डोळ्यांनी पाहता आलं नाही. आणि मला असं वाटतं की काका जिथे कुठे असतील, ज्या लोकांमध्ये असतील, तिथून तेही निश्चितपणे प्रार्थना करत असतील की त्या मंदिराचं काम हे लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे. काका दोन वेळा मालपाणी हाऊसलाही त्या कामासाठी येऊनही गेले होते. अनेक मंडळी त्या निमित्तानं मालपाणी हाऊसमध्ये येऊन गेली, त्यांना सगळं समर्थन आणि आवश्यक ती मदत करू अशा पद्धतीचा शब्दही राजेश भाऊंनी त्या सगळ्यांना दिला. पण ते काम मात्र अजूनही वेगवान पद्धतीनं पुढे सरकत नाही आहे. त्याला आपण सगळ्यांनी मिळून मदत करून ते काम लवकरात लवकर पूर्ण करू अशा पद्धतीची ती खरी श्रद्धांजली ही काकांना ठरेल असं मला वाटतं. काकांचा स्वभाव हा दात्याचा स्वभाव होता. काकांकडे कोणत्याही सामाजिक मंडळाची मंडळी येवोत, गणेशोत्सववाले मंडळी येवोत किंवा अगदी संगमनेर कॉलेज सारखं मोठं काम काही करायचं असेल तिथल्या इमारतींसाठी मी अनेक वेळा काकांकडे देणगी मागायला आलो आणि कधीही क्षणाचाही विलंब न करता काकांनी उदार हस्ते या सगळ्या देणग्या सहजपणे दिल्या. स्वतः अतिशय साधं राहावं आणि समाजाप्रती मात्र कायम उदार असावं आणि समाजाला कायम द्यावं, यामागे काकींची प्रेरणा ही पण तितकीच महत्वाची आहे. काकींची धर्मशीलता, काकींची घरी चालणारी पूजा अर्चा आणि त्यातून निर्माण होणारी पुण्याई, त्यातून हा संस्कार जो आहे हा परिवारामध्ये झिरपत जातो आणि तोच संस्कार पुढच्या पिढीमध्ये, अभिजितमध्ये, राजेशमध्ये तोच संस्कार निश्चितपणे उतरला आहे. आणि कोणालाही कोणाचंही मन न दुखावता आपण सर्वांशी मैत्री कशी करावी अशा पद्धतीचा तो स्वभाव या दोघांनीही तितक्याच उत्तमपणे सांभाळलेला आहे. आज या छोट्याशा रोडचं, हा रोड छोटा आहे बरं, आकारानं छोटा असेल कदाचित, परंतु या रोडचं महात्म्य फार मोठं आहे. म्हणजे याचं महात्म्य काय आहे तर भाजीमधल्या मीठ हे छोटंच असतं, चिमूटभर असतं, परंतु ते जर नसेल तर त्या भाजीचा काही उपयोग नाही, ती बेचव भाजी होते. तसा हा रोड जरी छोटासा असला तरी देखील या रोडचं महात्म्य फार मोठं आहे. कारण हा रोड कचेरीला आणि इकडच्या बाजूच्या ST stand साईडच्या सगळ्या लोकांना, नगर रोडच्या लोकांना जोडणारा अशा पद्धतीची ही महत्वाची आपल्या संगमनेरकरांची लाईफलाईन असलेला हा रोड आहे. हा जर रोड नसता तर आपल्याला किती तिरकं जावं लागलं असतं आणि आपल्याला जलेबीसारखा आकार काढत जावं लागलं असतं. काकांनी सांगितलं की जलेबी इथे खा आणि रस्ता हा सरळ वापरा, आणि हा सरळ रस्ता त्यांनी त्यावेळेस तयार करून दिला. पडतानी परिवारानं त्याला एक मोठी मदत केली आणि त्या दोघांच्या सहयोगातून हा रस्ता निर्माण झाला आणि आपल्या सगळ्या संगमनेरकरांची सोय झाली. त्याबद्दल पडतानी परिवाराचं आणि जोशी परिवाराचं हे मनःपूर्वक आभार आहे. दान कसं द्यावं तर दान असं द्यावं की ते दान देत असताना त्यामागे कोणत्याही प्रकारच्या परोपकाराची, म्हणजे परत मला काहीतरी त्यातून मिळेल ही भावना नसावी, असं ती पहिली ओळ आहे. आणि दुसऱ्या ओळीमध्ये काय म्हटलंय, देशे कालेच पात्रेच, देशहितासाठी काल सुसंगत अशा पद्धतीचं आणि पात्र व्यक्तीला दिलं गेलेलं दान किंवा पात्र संस्थेला दिलं गेलेलं दान हे सात्विक दान समजावं, अशी ती भगवद्गीतेमधली ओळ आहे. काकांनी ज्यावेळेस या रस्त्यासाठी ही जमीन दिली, पडतानी परिवारानं दिली, त्यावेळेस त्यांच्या मनातही नसेल हे कदाचित की याला काहीतरी आपलं नाव लागेल. परोपकाराच्या भावनेतून ती नव्हती, केवळ म्हणजे कोणीतरी आपलं नाव तिथे लावावं अशा पद्धतीच्या भावनेतून नव्हती, केवळ इतरांना त्याची मदत व्हावी अशा भावनेतून ते दान त्यावेळेस जमिनीचं दिलं गेलं, गावासाठी दिलं गेलं. देशे कालेच्या पात्रेचं, यातून अनेक नागरिकांचं भलं झालं, त्यांचा वेळ वाचला, त्यांची सोय व्यवस्थित झाली. काल सुसंगत असं ते होतं. ती जागा दिल्यामुळे अनेकांची सोय झालीच, परंतु हे सगळे प्लॉट देखील त्या निमित्तानं रस्त्यावर आले आणि त्यातूनही एक चांगली ग्रोथ, इकॉनॉमिकल ग्रोथ ही निश्चितपणे होत असते. देशे कालेच पात्रेच, ते अतिशय सत्पात्री अशा पद्धतीचं नगरपालिकेला ते दान दिलं गेलं आणि त्यातून हा रस्ता जो तयार झाला त्याचं नामकरण आज काकांच्या नावानं होतंय. हा एक अत्यंत मंगलमय असा योग आहे. काकांची ही जिलेबी ही जशी महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, संगमनेर म्हटलं की एकीकडे गायछापचं नाव घेतलं जातं, दुसरीकडे काकांचं नाव घेतलं जातं आणि हे एक मोठं समीकरण मालपाणी परिवाराचं आणि जोशी परिवाराचं निश्चितपणे राहिलेलं आहे. आणि काकींची त्यामागची सगळी प्रेरणा, त्यांचे संस्कार या कुटुंबाला तारण्यासाठी, शेवटी आपल्या पूर्वजांची पुण्याई असते बरं, आणि पूजा अर्चा ती मंडळी करतात आणि लाभ मात्र आपल्याला सगळे मिळत जातात, असे अनेक उदाहरणं आपण पाहतो. तशा पद्धतीचं हे घर हे त्या संस्कारांनी टिकून राहिलं आणि ती धुरा पुढच्या पिढीनंही तशाच पद्धतीनं सांभाळली, हे फार महत्वाचं आहे. ही अशीच वाटचाल पुढे चालत राहो. नवनवीन व्यवसायांमध्ये अभिजित, राजेश आणि आता नव्यानं आलेली पुढची सगळी पिढी त्यांना मोठं यश संपादन त्यांनी करावं, त्यांना काकींचे आशीर्वाद कायम मिळत राहावेत. पडतानी परिवाराचं आणि जोशी परिवाराचं जे सख्य होतं ते समोरासमोर असलेले दोन्ही परिवार हे तितक्याच घट्टपणे मग त्यामध्ये विक्रम असेल, विशाल असेल, या सगळ्या मंडळींनी पुढच्या पिढ्यांशीही तोच संबंध कायम राखावा. आणि हा केवळ रस्ता नाही, हा एक ऋणानुबंध आहे आपल्या आपल्यातला, हा ऋणानुबंध कायम त्यांनी जपावा अशा पद्धतीची शुभकामना या निमित्तानं व्यक्त करतो. पूज्य काकांना या निमित्तानं मनःपूर्वक श्रद्धांजली अर्पित करतो.
आज माझ्या आजोबांच्या कार्यक्रमासाठी इथे आलेल्या प्रत्येकांचे मी मनपूर्वक आभार मानते. आजोबा आपल्यात नाही ही गोष्ट आजही स्वीकारणं कठीण आहे.
पण त्यांचे विचार, त्यांचे साधेपण, नम्रता आणि माणुसकी जपायचा संदेश आजही आपल्यासोबत आहे. त्यांच्या आयुष्यभरांच्या कार्याची पावती म्हणून शासनाने त्यांच्या नावाने रस्त्याला दिलेले नाव ही आमच्यासाठी खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे. यासाठी मी सर्व संबंधित अधिकाऱ्यांचा आभार मानते. या विशेष दिवशी डॉक्टर संजयजी मालपानी यांनी आपला अमूल्य वेळ काढून इथे उपस्थित राहून आम्हाला सन्मान दिले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि ज्यांना आम्ही आमचे गुरु मानतो, भाऊ जाकडीजी यांना सुद्धा आपल्या अमूल्य वेळ देऊन इथे आल्या त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. माननीय आमदार यांचे आभार व्यक्त करते. आज इथे आलेले आजोबांचे मित्र, नातेवाईक आणि सर्व अपतेष्ट, तुमचे इथे असणं म्हणजे तुमच्या आठवणींना एक जिवंत आदरांजली आहे. तुमच्या सर्वांच्या प्रेमासाठी, उपस्थितीसाठी आणि आजोबांच्या आठवणी जपण्यासाठी मी आणि आमचे संपूर्ण जोशी कुटुंबीय तुमचे मनापासून आभारी आहोत. धन्यवाद.
सत्कार करणं, त्यांचा आभार मानणं हे विशेषतः जोशी परिवारासाठी महत्त्वाचं आहे.
या कार्यक्रमानिमित्तानं जोशी परिवाराच्या वतीनं संजय मंतोडे, घोडेकर आणि ताजने या 3 कामगारांचा 5 लाखांचा मेडिक्लेम विमा काढला गेला. त्यांना डॉक्टर संजय मालपाणी यांच्या हस्ते पॉलिसीचं वितरण केलं गेलं. तर या विम्याचा सर्व खर्च जोशी परिवार करणार आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.